विविध संस्था व कंपन्यांमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांचे स्ट्रेस मॅनेजमेंट करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, त्यांची कार्यकुशलता व कर्तव्यदक्षता विकसित करण्यासाठी, संस्थेबाबत, कंपनीबाबत कामगारांचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह करण्यासाठी आणि कामगारांच्या मनात सहयोग भावना विकसित करण्यासाठी अल्फा ट्रान्स अर्थात हिप्नोटिक ट्रान्सच्या माध्यमातून Stress management with mind programming workshop घेण्यात येते. समस्या अशी असते की बऱ्याच वेळा अनेक कामगार पगार घ्यायची म्हणून ते कामावर येत असतात, दिवसाचे तास भरावेत म्हणून ते थांबत असतात, कामाची वेळ संपली की ते सरळ घराकडे निघतात, काम झाले का नाही याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नसतं. संस्था, कंपनी फायद्यात जावं अथवा तोट्यात जावं, त्यांना फक्त पगाराशी मतलब असतं. अशा मानसिकतेमुळे संस्था व कंपनीची कार्यक्षमता कमी होत जाते आणि याचा संस्था व कंपनीच्या इमेजवर, प्रोडक्शनवर, आउटपुटवर मोठा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे संस्था, कंपनी तोट्यात चालू लागते. याच कारणांमुळे अनेक एच आर डीज कामगारांसाठी stress management, happy thoughts, art of living, सिद्ध समाधी योग, एन एल पी सारख्या विविध कार्यशाळा आयोजित करतात. परंतु या कार्यशाळा कामगारांच्या अंतर्मनाशी संपर्क न साधू शकल्यामुळे, त्यांच्या अंतर्मनामध्ये अपेक्षित बदल न करू शकल्यामुळे संस्थेला व कंपनीला त्याचा अपेक्षित फायदा होत नाही. मात्र हिप्नोटिक ट्रान्सच्या माध्यमातून घेतली जाणारी कार्यशाळा मात्र डायरेक्ट अं- कामगारांच्या अंतर्मनाशी संपर्क साधते आणि त्यांच्या अंतर्मनामध्ये अपेक्षित बदल घडवून आणते आणि त्याचा त्या संस्थेला व कंपनीला मोठा फायदा होतो. अहो, इंग्लंडसारखा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रापेक्षाही छोटा, परंतु त्यांनी भारतासारख्या अनेक मोठमोठ्या बलाढ्य देशांवरती राज्य केलं. कशाच्या जोरावर? ही कंपनी माझी आहे, मी या कंपनीचा आहे, हे कंपनीची प्रत्येक जबाबदारी मी अगदी कर्तव्यनिष्ठपणे पार पाडत जाईन, वरिष्ठांच्या सूचनांचं पालन करत जाईन, अशा प्रकारच्या स्वतःला वाहून घेणाऱ्या भावना. दुसरं काय? ही संस्था, ही कंपनी माझी आहे, मी या संस्थेचा आहे, ही संस्थाच मला रोजीरोटी देते, या संस्थेच्या उज्ज्वल भवितव्यातच माझं व माझ्या कुटुंबाचं भवितव्य सामावलेलं आहे. मी अगदी वेळेवरती कामावरती येत जाईन, प्रामाणिकपणे आणि कर्तव्यदक्ष राहून मी माझं काम वेळेवरती पूर्ण करत जाईन, वरिष्ठांच्या सूचनांचं पालन करत जाईन. या संस्थेला, या कंपनीला यशाच्या उच्च शिखरावरती नेण्यात मी माझंही मोलाचं योगदान देईन, हे मी माझे कर्तव्य समजतो. अशा प्रकारच्या स्वतःला वाहून घेणाऱ्या भावना जर हिप्नोटिक ट्रान्समध्ये कामगारांच्या अंतर्मनात पोहोचल्या तर त्यांच्या दृष्टिकोनामध्ये, त्यांच्या अंतर्मनामध्ये मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह बदल घडून येतो आणि त्याचा संस्थेला व कंपनीला फायदा होतो, हे काही वेगळं सांगायला नकोच. या कार्यशाळेमध्ये दोन महत्त्वपूर्ण फायदे घडतात. पहिली गोष्ट म्हणजे कामगारांचं स्ट्रेस मॅनेजमेंट करून आनंदी जीवन कसं जगायचं याची गुरुकिल्ली त्यांना मिळते. त्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते ही गोष्ट अलगच, परंतु त्यामुळे त्यांचं मानसिक व शारीरिक आरोग्य चांगलं राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संस्था व कंपनीबाबत कामगार मनापासून पॉझिटिव्ह होतात आणि प्रामाणिकपणे काम करू लागतात, त्यामुळे कंपनी दिवसेंदिवस प्रगती करत जाते. अशा प्रकारे या कार्यशाळेमधून कामगार व संस्था या दोन्हींचे हित साधण्याचा मुख्य उद्देश आहे. तर मालक व चालक मित्र हो, पश्चातापापेक्षा पूर्वताप कधीही चांगला. तुम्ही चांगल्या स्तरावरती असाल तर आणखी उच्च स्तरावर जाण्यासाठी या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. संस्था व कामगार यांच्यात एक साथ सहयोगाची भावना विकसित होण्यासाठी आणि आमची कार्यशाळा घेण्यासाठी आजच आमच्याशी संपर्क साधा. मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण.